जरा जरा जरा
दोन दिवसात कुठला निर्णय होणार आहे?
आता मी आहे ना बरोबर.
साहेब साहेब दोन दिवसात कुठला निर्णय होणार तेवढं फक्त सांगा.
चांगला निर्णय होणार या maharashtra च्या हिताचा.
तुमचं सहमत असेल का त्या निर्णयाला?
शिक्कामोर्तब होईल का दोन दिवसामध्ये?
जर का सहपालकमंत्री रायगड जिल्ह्याला भेटला तर तुमचं सहमत असेल का त्या निर्णयाला?
आता तुम्हाला सांगत नाही, जरा आम्हाला वर्ज वरिष्ठांशी चर्चा करू दे.
शेवटचा प्रश्न घेतो, दोन दिवसामध्ये पालकमंत्री पदासंदर्भातील घोषणा होईल का रायगडच्या? पालकमंत्री मिळेल?
शक्यता वाटते, शक्यता वाटते.
सकारात्मक तुमच्या बाजूने सकारात्मक असा निर्णय होईल दोन दिवसात? दोन दिवसांनी तुमच्यासाठी गोड बातमी येते.
खोदून खोदून विचारू नको, तुला आहे जा.
Thank you thank you sir.
तर Bharat Gogawale यांची आपण ही थेट प्रतिक्रिया पाहत होतो. रायगडच्या पालकमंत्री पदासंदर्भातली ही भेट आहे का अशा प्रकारे प्रश्न विचारला जात होता. अजित पवारांच्या भेटीसाठी Bharat Gogawale पोहोचलेले आहेत. या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी बातमी राजकीय वर्तुळातली आपण पाहतोय. पंकजा मुंडे सुद्धा अजित पवारांच्या भेटीसाठी काही वेळापूर्वी पोहोचल्या होत्या. तर राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर या सर्व भेटींना सध्या वेग आलेला आहे. पालकमंत्री पदाच्या वादाच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची भेट मानली जाते. Bharat Gogawale अजित पवारांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत आणि ही महत्त्वाची भेट आहे. रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा सध्या वाद आहे. रायगड आणि नाशिक असे दोन जिल्हे होते ज्या ठिकाणी पालकमंत्री पदाचा वाद होता आणि Bharat Gogawale अजित पवारांच्या आता भेटीसाठी पोहोचलेत. महेंद्र थोरवे आणि दळवी सुद्धा त्यांच्या बरोबर आहेत. तर Bharat Gogawale अजित पवारांच्या या भेटीला मोठं महत्त्व आहे, त्यामुळे काय या भेटीमध्ये चर्चा होतीये बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर महेंद्र थोरवे आणि दळवी सुद्धा या अजित पवारांच्या भेटीसाठी पोहोचलेले आहेत. मनशी पाठक आमचे प्रतिनिधी या सर्व घडामोडीवर लक्ष ठेवणे थेट जाऊया मनशीकडे. मनशी, अजित पवारांच्या भेटीसाठी Bharat Gogawale पोहोचले, काय नेमके सध्या बैठकीचे चर्चेचे मुद्दे आहेत?
रायगडमधून हे दोन आमदार महेंद्र थोरवे, महेंद्र दळवी आणि मंत्री भरत शेठ गोगावले हे अजित पवारांच्या भेटीसाठी मंत्रालयातल्या सहाव्या मजल्यावर दाखल झाले. त्यांनी अजित पवारांची भेटही घेतली. Bharat गोगावलेंनी माध्यमांशी काही वेळ संवाद देखील साधला. एकंदरीतच रायगडमधल्या पालकमंत्री पदाचा असणारा तिढा, त्या संदर्भात सुनील तटकरेंविषयी असणाऱ्या तक्रारी, या संदर्भातली ही भेट होती का असा प्रश्न भरत गोगावलेंना विचारला. त्यांनी हे सांगितलेलं आहे की दोन दिवसांमध्ये निश्चितच सकारात्मक बातमी मिळेल पालकमंत्री पदाबाबत, विशेषतः रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत असणारी महत्त्वाची बातमी दोन दिवसात तुम्हाला मिळेल असं Bharat Gogawale यांनी माध्यमांना सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे ज्या अर्थाने रायगडमधले हे तिघही जण म्हणजे तीनही आमदार, त्यापैकी एक मंत्री असणारे Bharat Gogawale हे अजित पवारांना भेटलेले आहेत. त्यासोबतच Bharat Gogawale यांनी हे देखील सांगितलं की आमच्या खात्यासंदर्भात काही चर्चा अजित पवारांशी करायची होती, आम्ही पुन्हा एकदा अजित पवारांशी काही वेळानंतर भेट घेणार आहोत. त्याच्यामुळे एकंदरीतच रायगडमधल्या या तिन्ही प्रमुख चेहऱ्यांचा, विशेषतः सुनील तटकरे यांचा विरोध करणाऱ्या या चेहऱ्यांनी आज अजित पवारांची भेट घेतलेली आहे.
सुनील तटकरे यांच्या पक्षाच्या अध्यक्षांची भेट घेतलेली आहे. त्याच्यामुळे तटकरेंविषयी कोणत्या तक्रारी त्यांनी अजित पवारांच्या कानावर घातल्या आहेत का हा सुद्धा प्रश्न आहे. मात्र काही वेळात पुन्हा एकदा Bharat Gogawale, महेंद्र थोरवे आणि महेंद्र दळवी हे तिघेही जण मिळून पुन्हा एकदा अजित पवारांना काही वेळानंतर भेटणार आहे. त्यानंतर काही गोष्टींचा उलगडा होतोय का हे बघणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र या घडीची सगळ्यात महत्त्वाची बातमी ते म्हणजे Bharat Gogawale यांनी असं स्पष्ट केलंय की येणाऱ्या दोन दिवसात रायगडच्या पालकमंत्री पदाबाबत काही नवा निर्णय तुमच्यापर्यंत पोहोचेल हे Bharat Gogawale यांनी स्पष्ट केलंय.
निश्चितच मनश्री, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.